नमस्कार, मी आकाश हिरोळे, बसवराज हिरोळे यांचा मुलगा आहे मी. गेल्या 6 वर्षापासून माझ्या शेताबद्दल काही तक्रार चालू आहेत. त्यास पूर्णपणे जिम्मेदार गोकुळ कारखान्याचे दत्ता शिंदे हे आहेत. त्यांना वारंवार आम्ही सांगून पण ते पाणी सोडायचं कमी केले नाहीत. मग त्यामुळे ते शेत नापीक पूर्ण नापीक झाली आहे. मग त्याच्यामुळे आम्ही ते शेत वापरू शकत नाही आहे. त्यांना वारंवार सांगून पण ते दमदाटी करायचं किंवा गेटवर गेल्यावर बाहेर हाकलायचं असं ते कृत्य करत आलेत. मग त्याच्यासाठी आम्ही मग एवढं सगळं कृत्य झाल्यावर माझे वडील काल गळफास घेऊन स्वतःचा आत्महत्या करून घेतल्या आहेत. यास पूर्ण जिम्मेदार हे गोकुळ शिंदेचे कारखानदार
गोकुळ शिंदे आहेत.
शिंदे, दत्ता शिंदे हे आहेत.
तुमची मागणी काय नेमकं?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको.
न्याय म्हणजे काय न्याय पाहिजे?
आम्हाला त्या नुकसानचा भरपाई पाहिजे, बाकी काही नको.
शेतीचे नुकसानचं?
शेतीच्या नुकसानचा आम्हाला भरपाई पाहिजे.
वडील गेले, वडिलाचे नुकसान कोण देणार?
वडिलाचं नुकसान कोण त्यांनीच देणार, अजून कोण देणार? त्यांना द्यावंच लागतं आहे नुकसान.
म्हणजे नेमकं तुम्हाला त्यांच्यावर गुन्हा व्हायला पाहिजे.
हो, त्यांच्यावर सक्त गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर. घाण पाणी आहे, ऊसाचा रसाचं घाण पाणी, केमिकल वॉटर आहे पूर्ण. त्यामुळे पूर्ण ते शेत नापीक झालेलं आहे. हो, साखर कारखान्याचा केमिकल वॉटर आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.